पिंकी माळीचं पार्थिव वरळीत पोहोचलं, बायकोला पाहताच पतीने हंबरडा फोडला. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी बारामती विमानतळाजवळ घडलेल्या भीषण विमान अपघातात महाराष्ट्राला एक मोठा धक्का बसला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यासह विमानातील पाच जणांचा मृत्यू झाला आहे आणि या अपघातात ajitpawar, त्यांचे सुरक्षा रक्षक Vidip Jadhav, flight attendant Pinky Mali, pilot in command captain Sumit Kapoor आणि second in command captain Shambhavi Pathak यांचा समावेश होता. मुंबईहून बारामतीकडे जात असताना लँडिंग दरम्यान विमान धावपट्टीजवळ कोसळलं. त्यानंतर विमानाने पेट घेतला. या अपघातानंतर संपूर्ण महाराष्ट्र शोकाकुल झालेला आहे. ajitpawar हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक कणखर आणि प्रभावशाली नेते होते. तसेच इतर पीडितांच्या कुटुंबियांवर सुद्धा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. एकोणतीस वर्षीय पिंकी माळी या फ्लाईट अटेंडंटचा या अपघातात मृत्यू झालेला आहे. तिच्या निधनाची बातमी समजताच तिच्या कुटुंबियांवर मोठे दुःख कोसळले आहे. पिंकीचे पार्थिव प्रथम तिच्या सासरी कळवा येथे अंतिम दर्शनासाठी आणण्यात आले. तेथे तिचे पती सोमकर यांनी अंत्यदर्शन घेतले. हे जोडपे तीन वर्षापूर्वी विवाहबद्ध झाले होते. पिंकीच्या आवडीनुसार तिचा पती कळवा येथे फर्निचरचा व्यवसाय करत होता. दोघेही सोसायटीतील कार्यक्रमांमध्ये उत्साहाने सहभागी होत असत आणि सगळ्यांशी मिळून मिसळून राहत असत. रहिवाशांकडून त्यांच्या जोडीचे नेहमी कौतुक होत असे. पिंकीच्या पार्थिवाला नंतर तिच्या माहेरी वरळी येथे नेण्यात आले. तिथे तिच्या वडिलांना अश्रू अनावर झाले. पती सोमकर यांना हे दुःख पचवणे अत्यंत कठीण जात आहे. पिंकीच्या निधनानंतर तिच्या कुटुंबियांनी आणि शेजाऱ्यांनी शोक व्यक्त केला. तिच्या पार्थिवाचे दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी जमली होती. जड अंतःकरणाने तिला अखेरचा निरोप देण्यात आला. Bureau report, S B N Marathi, Mumbai.